पाटलांना काही विनंती वगैरे करणार आहात का?
हो, माझी पाटलांची नेहमी, मी विधानसभेची निवडणूक झाली तेवीस तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी एक सव्वीस सत्तावीस तारखेलाच मी मनोज दादांकडे आलो होतो आणि त्यांच्याबरोबर त्याही वेळेस माझी चर्चा झाली की आपल्याला आमची तर इच्छा आहे, आम्ही सरकारी पक्षामध्ये एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून तिथं गेलोय, आता आपल्याला उपोषणाचा हत्यार उपसण्याची किंवा उपोषणाला बसण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील, आमची तळमळती आहे आणि निश्चितपणानं मी किंवा त्यांनी उपोषणाला बसावं या सगळ्या मराठा बांधवांसाठी ही गरज येऊ नये म्हणून सरकारी पक्षाचा आमदार आहे आणि सरकारकडे तशा पद्धतीनं एक माझी भूमिका मी ठेवणार.
तसं तुमचं देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काही चर्चा झाली का मनोज जरांगे पाटलांच्या मागणीबाबत?
नाही नाही माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर कुठली चर्चा झाली नाही. मी जो काही विषय आहे तो राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादांबरोबर माझी मी इथून भेटून गेल्यानंतर पहिल्यांदा मग अजितदादांना मी भेटलो, माझी त्यावेळेस चर्चा झाली की हा विषय दादा कशाही कसल्याही पद्धतीनं जे काय आहे हा मार्गी लागला पाहिजे आणि हा विषय मराठा समाजाला न्याय आपल्या माध्यमातून या सरकारमध्ये आता मिळाला पाहिजे हे मी दादांना बोललो.
आता इथून गेल्यानंतर तुम्ही अं, सरकारशी काही चर्चा करणार आहात का? कारण जरांगे पाटलांच्या उपोषणाला आता दुसरा दिवस आहे.
मी आज संध्याकाळीच मुंबईला जाणार आहे, तिथून परवाच्या दिवशी माझी दादांबरोबर भेट होणार आहे. मी दादांच्या कानावर टाकणार की हे म्हणजे आता जास्त म्हणजे ताणून म्हणा किंवा हे वाढून अशा पद्धतीने चालणार नाही, ह्याच्यात कुठंतरी आपल्याला निर्णय हा घेतला पाहिजे सकारात्मक.
की आज जरांगे पाटील यांच्यासोबत दोनशे पेक्षा अधिक लोक सुद्धा आता समाजातले बसलेले आहेत.
हे दुर्दैवी आहे. म्हणजे आता मी सरकारी पक्षामधला आमदार आहे, माझ्यासाठी हे दुर्दैवी आहे. मी माझा माझ्या पद्धतीनं माझ्या ताकदीप्रमाणे हा माझा प्रयत्न असणार आहे की हे लवकरात लवकर विषय मार्गी लागावा. Thank you.